पुढीलपैकी आत्मवाचक सर्वनामे नसलेले वाक्य कोणते? आपल्याला चार वाक्य दिलेले आहेत, त्या वाक्यामध्ये कोणत्या वाक्यामध्ये आत्मवाचक सर्वनाम नाही, ठीक आहे, ते आपल्याला बघायचं आहे. मी स्वतः त्याला पाहिले, याच्यामध्ये स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. आत्मवाचक सर्वनाम दोनच आहेत, आपण आणि स्वतः. आणि स्वतःला समानार्थी असणारा शब्द एक निज, हेच आत्मवाचक सर्वनाम म्हणून वापरता येतात. मग जेव्हा आपण आणि स्वतः हे कर्त्याला लागून येतात, कर्त्यानंतर येतात, कर्त्याला लागून येतात, तेव्हा ती आत्मवाचक असतात. मग इथे मी हे प्रथम पुरुषवाचक आहे आणि कर्त्याला लागून, ठीक आहे, हे स्वतः आलेलं आहे म्हणून ते आत्मवाचक आहे. कोणी कोणास हसवू नये, याच्यामध्ये कोणी आणि कोणास ही मूळची प्रश्नार्थक सर्वनाम आहेत, पण या वाक्यामध्ये ती प्रश्न विचारण्यासाठी आलेली नाही म्हणून ती अनिश्चित सर्वनाम आहेत, ती आत्मवाचक सर्वनाम नाहीत. आणि तसंही लक्षात घ्या, आत्मवाचक सर्वनाम आपण आणि स्वतः व निज हीच असतात, याच्या बाहेर आत्मवाचक सर्वनाम नसतेच. त्यामुळे कोणी कोणास, ठीक आहे, या वाक्यामध्ये अनिश्चित सर्वनाम आहे, मग हेच आपलं उत्तर असेल, बरोबर आहे. तो आपण होऊन माझ्याकडे आला, इथे मात्र आपण हे कर्त्याच्या नंतर आलेलं आहे, त्यामुळे ते आत्मवाचक आहे. तू स्वतः मोटार हाकशील का, तर इथे तू कर्त्याच्या नंतर स्वतः आलेला आहे, म्हणजे हे स्वतः आपण, हे स्वतः ही आत्मवाचक सर्वनाम आहेत, कारण ती कर्त्याच्या नंतर आलेली आहेत. कोणी कोणास मात्र मूळची प्रश्नार्थक सर्वनाम आहेत, पण इथे ती प्रश्न विचारण्यासाठी आली नाहीत म्हणून ती अनिश्चित, ठीक आहे, सर्वनाम आहेत. आणि म्हणून आपलं उत्तर आत्मवाचक नसलेलं वाक्य कोणतं आहे, तर दोन नंबरचं. ओके, मग आता लक्षात घ्या, आपण आणि स्वतः ही आत्मवाचक केव्हा असतात, जेव्हा ती कर्त्याला लागून येतात तेव्हा, किंवा जेव्हा ती संपूर्ण मानवजातीचा उल्लेख करण्यासाठी वापरली जातात तेव्हा. Okay, yes.